Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. प्रसूतीनंतर सोलापुरातील गुरुनानक चौक येथील जिल्हा महिला रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी पैशाची मागणी करून एका नुकत्याच बाळंत झालेल्या महिलेची अवहेलना केली असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पैसे देण्यास नकार दिल्याने दहा दिवसानंतर टाके काढण्यासाठी आलेल्या या मातेला ताटकळत तासन तास वाट पाहावी लागली. नवजात बाळासह तिची शारीरिक आणि मानसिक व्यथा असह्य होती. तरीही हॉस्पिटल प्रशासनाने मानवतेचा विचार न करता तिला उपेक्षित ठेवले. अशा संवेदनशील काळातही पैशाच्या मागे धावणारी ही व्यवस्था मातृत्वाच्या पवित्र भावनेला काळीमा फासणारी आहे. समाजात संवेदना जागृत करण्यासाठी आणि अशा अमानवीय वर्तनाला आळा घालण्यासाठी ही बातमी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. प्रसूतीनंतर हॉस्पिटल कर्मचाऱ्यांनी पैशाची मागणी केल्याचा आणि पैसे न दिल्याने टाके काढण्यासाठी आलेल्या महिलेला ताटकळत ठेवल्याचा आरोप रुग्ण आणि नातेवाईकांनी केला आहे. या घटनेने मातृत्वासारख्या पवित्र अनुभवाला गालबोट लागले आहे. मात्र जिल्हा महिला रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यामुळे खरे खोटे ठरवणे कठीण झाले आहे. ही परिस्थिती वैद्यकीय क्षेत्रातील पारदर्शकता आणि विश्वासार्हतेच्या अभावाचे द्योतक आहे. सत्य उघडकीस येण्यासाठी निष्पक्ष चौकशी आणि ठोस पुराव्यांची गरज आहे, जेणेकरून रुग्णांचा विश्वास आणि मानवता यांचे रक्षण होईल. समाजात संवेदना जागृत करण्यासाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे.
महेश सोलंकी.
कुठलं गाव बाई?
मारडी.
मार्डे. काय झालं तुझं? सीझर
शिजर झालं. दहा दिवस झाले, अजून टाका नाही काढलं.
नाही काढलं. आता आलतो का?
नाही. हां, टाका काढायचं आलतो पण बाहेर हाकलले सिस्टर.
नाव सांग.
सारिका बाळासाहेब हजारे,
हं,
राहणार मार्डे.
हं,
एकोणीस तारखेला माझी मुलगी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली.
हं,
आज दहा दिवस झाले तिला. आज टाके काढायला आणायला सांगितलं होतं.
हं,
मी आज टाके काढायला घेऊन आले. खूप तिला त्रास व्हायला म्हणून मी नेऊन तिथं तिला कॅबिनमध्ये म्हणजे ओपीडीमध्ये ठेवलं आणि केस पेपरला इकडं आले.
हं,
केस पेपर मला केस पेपरवाल्याने मला सांगितलं की केस पेपर आता आम्ही देत नाव, रांगेत उभारून केस पेपर घ्या.
हं,
मी त्यांना म्हणले की माझं बाळ खूप त्रास, माझ्या बाळाला खूप त्रास आला सर, मला एकच केस पेपर द्या प्लीज, केस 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 पेपर द्या.
हं,
त्यांनी म्हणले आम्ही केस पेपर देऊ शकत ना, बिगर केस पेपरचे तुमचे टाके निघते, तुम्ही आतमध्ये घेऊन जावा.
हं,
मग मी आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं सिस्टर मला म्हणाल्या की केस पेपर घेऊन या. म्हणलं मॅडम तिची अवस्था बघा काय आहे, म्हणलं तुम्ही टाके काढाय तर घ्या म्हणलं. त्यानंतर मी तुम्हाला केस पेपर आणून देते.
हं,
ठीक आहे, मग केस पेपरला तुम्हाला वेळ नाही तर हजार रुपये भरा आणि मग तुमचे टाके काढतो, नसेल तर तुमची मुलगी घेऊन बाहेर निघून जावा.
हं.
म्हणून तिथनं आम्हाला हाकलून लावलं. आम्ही येऊन इथं दोन तास झाला आम्ही इथे येऊन झाडाखाली वाट बघत बसलो.
कोण हाकलून लावलं?
त्या आहेत मॅडम, मी दाखवते, मला त्यांची नावं माहीत नाहीत. आणि एक मेन म्हणजे जे आहे ना डिलिव्हरी झाल्यानंतर ज्या मॅ मॅडमनं त्रास दिला ती आहे बघा दीपाली गोरे.
हं,
तिनं पण मला वारंवार पैशाची मागणी केली, मुलगा झालाय, नातू झालाय, काहीतरी खुशी देते का नाही.
हं.
मग त्याच्याबद्दल जर हे माझा असा आमचा असा छळ करत असतील तर हे आम्हाला माहिती नाही.
किती मागितले कुशी?
हजार रुपये मागितले होते, हजार नाही पाचशे तरी द्या, पण मी त्यांना पाचशे रुपये दिलेत. ज्या दिवशी माझी मुलगी डिलिव्हरी झाली शनिवारी रात्री, शुक्रवार शनिवारी पहाटे डिलिव्हरी झाली, मी शनिवारी आठ वाजता त्या मॅडमच्या हातात पाचशे रुपये घातलेत. तरी पण आता त्यांनी मला पैसेच मागतात. आता सुद्धा आम्हाला टाके काढायला हजार रुपये मागितले,
मग आता नाही तर नाही दिलं म्हणून
नाही दिले म्हणून जावा बाहेर, कुठं घेऊन जायचं तिकडे जावा म्हणून. तशी पोरगी घेऊन बसले, माझ्या लेकराची अवस्था बघा.
आहेत आहेत का त्याने? आहेत का?
आहेत, मी तुम्हाला दाखवते कोणची मॅडम आहे.
वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ढवळे मॅडम, महिला व नवजात शिशु रुग्णालय. काल आमच्याकडे हेमा महेश सोळंके हा पेशंटचं सीझर आमच्याकडे एकवीस तारखेला पहाटे पावणे सहाला झालं होतं आणि त्या पेशंटला आपण सत्तावीस जून सातव्या दिवशी पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नसल्यामुळे आपण तिला डिस्चार्ज दिला होता आणि टाके काढण्यासाठी दहाव्या दिवशी म्हणजे तीस जूनला आपण त्यांना बोलवलेलं होतं. संबंधित महिला जेव्हा आली तेव्हा डॉक्टरांनी प्रत्येक पेशंटला आपण जसं केस पेपर काढायला लावतो, शासनाचं ई सुश्रुत डिजिटल सध्या ऑनलाईन केस पेपर काढणं असं शासनाचं धोरण आहे, त्याप्रमाणे आपण त्यांना केस पेपर काढून तुमचे टाके काढण्यासाठी तुम्ही ओ पी डीमध्ये या असं सुचवलं. परंतु संबंधित महिलेला पोटात दुखत होते, त्यामुळे संबंधित ओ पी डीच्या रजिस्ट्रेशन करणाऱ्या क्लर्कनी त्यांना आपत्कालीन विभाग जो माझा ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास चालू असतो, पहिल्या मजल्यावरती प्रसूती कक्षामध्ये माझा आपत्कालीन विभाग चालू आहे की अचानक कुठल्या पेशंटला जास्त त्रास होत असेल किंवा काय असेल तर आपण त्यांना ओ पी डीमध्ये न थांबवता, बाह्यरुग्ण विभागात न थांबवता आपण त्यांना डायरेक्ट आपत्कालीन विभागात म्हणजेच प्रसूती कक्षात घेतो आणि त्या ठिकाणी तत्काळ तिथे डॉक्टर त्यांची तपासणी करतात. ह्या पेशंटचं आपण ओ पी डी केस पेपरनंतर स्वतः आमच्या सिस्टरनी आणि कर्मचाऱ्यांनी काढून घेऊन त्या पेशंटचे आपण बाह्यरुग्ण विभागामध्ये आपण टाके काढले, त्यांचे टाके चांगले निघाले, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता असे ओ पी डीच्या डॉक्टरनी सांगितल्यामुळे किंवा त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांचे असे निदर्शनास आल्यामुळे त्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची आंतररुग्ण विभागात दाखल करण्याची आवश्यकता नसल्यामुळे त्यांना तत्काळ घरी पाठवले. त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास तपासणीमध्ये दिसून आला नाही.
त्यांनी अ, गंभीर एक आरोप केले तर इथं सहाय्यक मेट्रनवर, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांचं?
त्या संबंधित पेशंटने आम्हाला सत्तावीस पाचला जेव्हा पेशंट डिस्चार्ज झाला त्यावेळेला त्यांनी आम्हाला, आम्ही प्रत्येक जेव्हा पेशंट आमचा डिस्चार्ज होतो तर त्यावेळेला त्यांनी आम्ही आम्ही त्यांच्याकडून अभिप्राय लिहून घेतो की त्यांना आमच्या सेवांमध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्या दोन्ही गोष्टीसाठी आम्ही पेशंटचा अभिप्राय लिहून घेतो. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी स्वतः असे लिहून दिलेले आहे की हॉस्पिटलची सुविधा व स्वच्छता खूप छान आहे, येथे नर्स, स्वच्छता, स्टाफ पेशंटची खूप काळजी घेतात, सगळ्यांशी आदराने आणि सन्मानाने वागतात, येथे डॉक्टर आणि सिस्टर यांचा व्यवहार आणि प्रतिसाद खूप समाधानकारक आहे, मला या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधांबाबत समाधान आहे आणि बेस्ट हॉस्पिटल, thank you, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा वैयक्तिक रिमार्क्स लिहिलेला आहे. आणि अशा पद्धतीने कोणत्याही माझ्या कर्मचाऱ्यांनी ज्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे त्या संबंधित कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची पैशाची मागणी केली असल्याची त्यांनी कोणत्याही प्रकारची लेखी तक्रार माझ्याकडे केलेली नव्हती. आणि अशा पद्धतीचे आमच्या इथे फीडबॅक रजिस्टरमध्ये पण त्यांनी जो लिहिलेला आहे तो पण रिमार्क्स चांगला होता, त्याच्यामुळे आमच्याकडून त्यांना चांगल्या आणि समाधानकारकच सेवा मिळालेल्या आहेत. त्यांनी पैसे घेतलेल्याचे जे आरोप केलेले आहेत हे या ठिकाणी मी अमान्य करते आणि हे चुकीचे आणि खोटे आरोप माझ्या कर्मचाऱ्यांवर.